संध्याकाळची वेळ, रंगलेल्या गप्पा आणि जुने दिवस पुन्हा आठवणीत जिवंत झाले. होश वालों को खबर क्या बेखुदी क्या चीज है, इश्क कीजिए फिर समझिए जिंदगी क्या चीज है. निदा फाजली यांच्या या ओळी ओठावर आल्यानंतर अनेकांच्या डोळ्यांपुढे येतो अभिनेत्री सोनाली बेंद्रे हिचा चेहरा. इस दीवाने लड़के को कोई समझाए, प्यार मोहब्बत से ना जाने क्यों ये शर्माए. सरफरोश या चित्रपटातील सोनालीचं हे गीत चांगलंच गाजलं. सोनाली आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे हे जुने मित्र. सुमारे तीस साल बाद राज आणि सोनाली ही जोडी पुन्हा एकत्र दिसली. त्यानंतर राजकीय व बॉलिवूड क्षेत्रात चर्चेला सुरुवातही झाली. मुंबईत मराठी भाषा दिनाच्या सोहळ्यात राज आणि सोनाली एकाच व्यासपीठावर होते. अभिनेता विकी कौशल, रितेश देशमुख, गायिका आशा भोसले आदीही यावेळी उपस्थित होते. मात्र या कार्यक्रमात सगळ्यांचं लक्ष वेधलं ते सोनाली आणि राज ठाकरे यांनीच. सोनाली आणि राज ठाकरे एकत्र स्टेजवर बसलेले होते. त्यांच्यात बराच वेळपर्यंत चर्चा सुरू होती. सुमारे तीन दशकांनंतर राज आणि सोनाली यांच्यातील चर्चेची क्लिप सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली. सोनाली बेंद्रे आणि राज ठाकरे यांचा मोठा चाहता वर्ग आहे. त्यांच्या संदर्भातील पोस्ट व्हायरल झाल्यानंतर नेटिझन स्वस्थ कसे बसतील, त्यांनी फटाफट कॉमेंट्सचा पाऊसच पाडला. कुणी मन में लड्डू फुटा असं लिहिलंय, कुणी राजसाहेब वेगळेच स्मित हास्य करतायत अशी कमेंटही केली. पुरानी मोहब्बत कभी खत्म नहीं होती असंही अनेकांनी प्रतिक्रिया नोंदविताना पोस्ट केलं. काहींच्या प्रतिक्रिया तटस्थ होत्या. मनसैनिकांनी मात्र राज ठाकरे यांचीच बाजू उचलली धरून. सोशल मीडियावर मर्यादा सोडून लिहिण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना मनसैनिकांनी वेडीत व्यसनही घातलं. बॉलिवूडमध्ये पदार्पण केल्यानंतर सोनाली बेंद्रे सगळ्यांनी लाडकी अभिनेत्री बनली. सोनालीचं सौंदर्य आणि अभिनयाने अनेकांना भुरळ घातली. मोठा फॅन फॉलोअर आजही सोनालीचा आहे. त्यावेळी सोनाली बेंद्रेचे नाव राज ठाकरे यांच्यासोबत जोडलं गेलं होतं. सोनाली आणि राज ठाकरे यांच्याबद्दल अनेक किस्सेही रंगले. राज आणि सोनाली विवाह करणार होते असं आजही गॉसिप आहे. मात्र त्यात कितपत तथ्य होतं हे कोणीही ठामपणे सांगू शकत नाही. होत्या आणि आजही आहेत त्या फक्त चर्चा. राज ठाकरे आणि सोनाली यांच्याबाबत चर्चा सुरू झाल्या त्यावेळी राज शिवसेनेत होते. शर्मिला यांच्याशी विवाहबद्ध झालेल्या राज यांना अमित आणि उर्वशी या दोन संतती आहेत. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर राज यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. राजकारणातील सुपरहिट आणि तडफदार वक्ता म्हणून राज ठाकरे यांच्याकडे पाहिलं जातं. सोनाली बेंद्रे यांनी दोन हजार दोन मध्ये चित्रपट निर्माता गोल्डी बहलशी यांच्याशी विवाह केला. त्यांना एक मुलगा आहे. सोनाली बेंद्रेने दोन हजार अठरा मध्ये कर्करोगावर मात केली. त्यावेळी सोनाली पुन्हा प्रकाश झोतात आली. पडद्यावर सोनालीचा दमदार कमबॅकही झाला. आज त्यांच्या आयुष्याचे मार्ग भले वेगळे असतील, पण मनाच्या एका कोपऱ्यात अजूनही काही भावना उमलत असतील का? कदाचित फक्त आठवणी, कदाचित काही अधिक, पण नक्कीच एक न सांगता येणारा अव्यक्त असा गूढ धागा अजूनही त्यांना जोडतोय तीस वर्षानंतरही. अशाच नवनवीन घडामोडींसाठी बघत रहा आणि सबस्क्राईब करा Enrich News.